शहापूर तालुक्यातील कासगाव हद्दीत 25 मार्च रोजी लग्न होतं. याच लग्नात बाळू हा नाचत असताना त्याचा धक्का 17 वर्षीय मुलाला लागला. यावरून त्यांचा वाद झाला. त्यानंतर या दोन्ही अल्पवयीन मुलांनी त्या तरुणाला निर्जनस्थळी गाठून त्याच्यावर चाकून वार करत हत्या केली. नंतर त्याचा मृतदेह भातसा नदीपात्रात फेकून दिला आणि घटनास्थळावरून पळून गेले. दरम्यान शहापूर तालुक्यातील कासगाव जवळील पॉवर हाऊस वज्र प्रकल्पातील नदीपात्रात 26 मार्च रोजी दुपारच्या सुमारास एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह तरंगताना दिसून आला. या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जीवरक्षक पथकातील सदस्यांच्या सहकार्यांनी त्यांनी मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात रवाना केला. त्यानंतर बाळू वाघ यांची हत्या झाल्याचे शवविच्छेदनाच्या अहवालातून समोर येताच शहापूर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. आरोपींचा शोध सुरू केला असता या गुन्ह्यातील दोन्हीही 17 वर्षीय अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या दोन्ही मुलांना न्यायालयात हजर केलं असता त्यांची रवानगी भिवंडीतील बालसुधारगृहात करण्यात आलेली आहे.